पहा, आज आपण आजच्या तासाला आपल्याला नवोदयच्या तासाला कोन व कोनाचे प्रकार हा आपल्याला अकरावा धडा अभ्यासायचा आहे. लक्षात ठेवा नवोदयच्या विद्यार्थ्यांनो, कोन व कोनाचे प्रकार याचे दोन गणित प्रत्येक परीक्षेमध्ये आलेली आणि त्यामुळं हा कोना कोनाचा प्रकार हा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे शिकून घ्यायचा आहे. माहिती समजून घ्या. आता तुमची परीक्षा अगदी जवळ आलेली आहे आणि या परीक्षेमध्ये आपल्याला चांगले गुण मिळवायचे, उत्तीर्ण व्हायचंय. ही स्पर्धा परीक्षा आहे. एक एक प्रश्न, एक एक मार्क आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर आता आपण आजच्या धड्यामध्ये कोन व कोनाचे प्रकार शिकूया. काय आहे नेमकं कोन व कोनाचे प्रकार बघूया. बघा, कोन व कोनाचे प्रकार. आधी आपल्याला कोन समजला पाहिजे, त्याचं नाव समजलं पाहिजे. नवोदय ही एक अशी परीक्षा आहे की ते कधीही कोणतंही कशाही प्रकारे विचारलं जाऊ शकतं. याच्यासाठी आपल्याला मुळासकट अभ्यास पाहिजे त्याचा. त्यांनी काही जरी विचारलं तर आपल्याला ते करता आलं पाहिजे. तर पहिल्यांदा आपण कोन शिकूया. कोन काय आहे बघा. तर याला आपण कोन असे म्हणतो की जेव्हा एकच आरंभ बिंदू असतो, परंतु त्याचे जे दोन किरण आहेत ते दोन किरण वेगवेगळीकडे असतात, तेव्हा कोनाची आकृती तयार होते. हा आरंभ बिंदू एकच आहे आणि हा कोन या ठिकाणी तुम्हाला तयार झालेला आढळत आहे, तो कोन आहे. आता या कोनाचे प्रकार आपल्याला त्यांनी कोन व कोनाचे प्रकार यामध्ये काही विचारले जाऊ शकतात, ते पूर्णतः तुम्हाला त्याची तयारी करावी लागेल. मग कोनाचे प्रकार, पहिला प्रकार आहे काटकोन. पहिला प्रकार बघा, काटकोन असं संबोधलं जातं, त्याला काटकोन असे म्हणतात. तर बघा नंबर एक काटकोन. तर काटकोन, काटकोनाला इंग्रजीमध्ये काय नाव आहे रे? इंग्रजीमध्ये त्याला कोणता कोन म्हणतो आपण? राईट अँगल. कोणता म्हणतो आपण? Right angle. Right angle म्हणजे काटकोन. आनंदानं शिकायचं, सगळं पाठ करायचं, समजून घ्यायचं. का बरं आपल्याला प्रश्न येत नाही? सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण चांगल्या प्रकारे देऊ शकतो. तर काटकोन ज्याला इंग्रजीमध्ये राईट अँगल नाव आहे, त्याला मराठीमध्ये आपण समकोन असंही म्हणलं जातं. एक वेळेला परीक्षेमध्ये प्रश्न आला होता की समकोन असं एक त्यांनी घेतलं होतं. तर काटकोन हा त्या ठिकाणी दिला जातो. काटकोनाचं ना जे आहे माप नाईन्टी डिग्री असतं. त्याचं माप किती असतं? नव्वद अंश. हे वर शून्य दिलं ना, त्याला अंश असं म्हणतात. म्हणजे काटकोनाचं माप किती असतं लक्षात ठेवा, नव्वद अंश. आता तुम्हाला त्यानंतर आकृतीवरून काटकोन ओळखता आलं पाहिजे, मापावरून ओळखता आलं पाहिजे, आकृतीवरून ओळखता आलं पाहिजे. हे बघा, हे काटकोनाच्या अशा आकृत्या असतात. हा काटकोन आहे. आता काटकोन काही एकाच प्रकारचा नसतो. असं चिन्ह दिसलं की तो काटकोन, सरळ लंब असला काटकोन. हे पहा, हा देखील काटकोन आहे. तुम्ही आपण आकृतीमध्ये पाहताय, हा देखील काटकोन आहे, है का नाही? त्यानंतर तुम्हाला आणखी काटकोन कशा प्रकारचा येऊ शकतो, असा देखील काटकोन येऊ शकतो आपल्याला. हा सुद्धा काटकोन आहे, हा पण काटकोन आहे. समजलं का रे काटकोन तुम्हाला? आकृती जर आली तुम्ही ओळखू शकता ना की सरळ असं लंब असेल तर काटकोन. विसरणार नाही ना तुम्ही आता. आता दुसरं बघा, त्यानंतर आपण दोन नंबरला पाहूया लघुकोन. दोन नंबरला काय पाहायचंय? लघुकोन. आता लघुकोनाला इंग्रजीमध्ये काय नाव आहे रे? कोण सांगतं बरं? लघुकोनाला इंग्लिशमध्ये काय नाव आहे? येतंय कोणाला? इंग्रजीमध्ये शिकलोत आपण त्याला ॲक्यूट अँगल. काय म्हणायचं त्याला? Acute angle. हे पहा त्याचं स्पेलिंग आहे A C U T E, acute angle, A N G L E, acute angle म्हणजे लघुकोन. आता लघुकोनाला मराठीमध्ये एक नाव आहे बघा, कोणतं नाव आहे रे? न्यूनकोन. काय नाव आहे त्याला? लक्षात ठेवा, एक वेळेस प्रश्न आला होता खालीलपैकी न्यून कोनाचे माप कोणते आहे? बऱ्याच मुलांना न्यून कोणच कळालं नाही. अरे न्यून कोन म्हणजे लघुकोन. मी तुम्हाला आधीच काय सांगितलं, नवोदयला प्रश्न आपल्याला कशाही प्रकारे विचारला जाऊ शकतो, मग तो आपल्याला चांगल्या प्रकारे आला पाहिजे. त्याला आपण काय म्हणणार आहोत? पण त्याला न्यून कोन. काय म्हणायचं त्याला? न्यून कोन. तर न्यून कोन बघा कसा असतो, हे पाय आकृतीवरून हा न्यून कोन आहे बघा, हा न्यून कोन असतो, हा लघु कोन आहे. याचे माप शून्यापेक्षा जास्त आणि नव्वद अंशापेक्षा कमी असते. कळतंय? मापावरून ओळखता आलं पाहिजे. लघु कोनाचं माप लक्षात ठेवा, शून्यापेक्षा जास्त आणि नव्वद पेक्षा कमी, त्याला म्हणायचं लघु कोन. समजला लघु कोन? तुम्ही विसरणार नाही. आकृती कळाली त्याची कशी बी येते. असा बाण, लघु कोनाचा बाण असा मध्ये पडलेला असतो बघा, विसरायचं नाही, पक्क लक्षात ठेवा. तुमची परीक्षा आता खूप जवळ आहे. जो विद्यार्थी या दिवसामध्ये खूप अभ्यास करणार आहे त्याचा नवोदय नंबर लागणार आहे, आणि जो विद्यार्थी या दिवसात लक्ष देणार नाही त्याचा नंबर लागणार नाही. म्हणून जरा हे लक्षात ठेवायचे. आता बघा, त्यानंतर नंबर तीन ला आहे विशाल कोन. नंबर तीन ला काय आहे? विशाल कोन. विशाल कोन म्हणजे ऑब्ट्यूज अँगल. विशाल कोन म्हणजे काय? Obtuse angle. विशाल कोन काय असतो? ऑब्ट्यूज अँगल असतो. त्याला इंग्रजीमध्ये ऑब्ट्यूज अँगल म्हणायचं. विशाल कोनाचं माप बघा नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असतं. मापावरून पण कळालं पाहिजे, आहे का नाही? आता एकशे पंधरा अंशाचा कोन कोणता असेल रे?
विशाल कोन. अगदी बरोबर आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायचंय. आता विशाल कोनाला आणखी एक नाव आहे मराठीमध्ये. काय नाव आहे रे? अधिक कोन. त्यांची नावं लक्षात ठेवा, ती पाठ करा. घरी गेल्यानंतर पाच पाच वेळा लिहा, समजून घ्या. काहीतरी मुद्दाहून ते तुम्हाला चुकवण्यामुळं वेगळाच प्रश्न देतात आणि मुलांना कळत नाही, मग म्हणून आपल्याला ते माहीत असलं पाहिजे. तर हा आहे अधिक कोन म्हणजे विशाल कोन. त्याचं माप नव्वद अंशाच्या पुढे आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असतं आणि त्याचं इंग्रजीमध्ये काय नाव आहे? ऑब्ट्यूज अँगल. त्यानंतर याची आकृती आपण पाहूया. हे पाय, आकृती अशी आहे. हा विशाल कोन आहे बघा. तर विशाल कोन कसाही येऊ शकतो. हे पहा, असा हा हा देखील काय आहे? विशाल कोन आहे, ऑब्ट्यूज अँगल आहे. ऑब्ट्यूज अँगलचा बाण हा बाहेरच्या साईडला पडलेला असतो. कुठे पडलेला असतो? बाहेरच्या साईडला पडलेला असतो. हे पाय, असा कधी कधी असं येतं, मुलं ऑब्ट्यूज अँगल आणि रिफ्लेक्स अँगल, रिफ्लेक्स अँगल आणि ऑब्ट्यूज अँगल याच्यामध्ये त्यांना डिफरन्स कळत नाही, ज्याला प्रविशाल कोन म्हणतो आपण. मुलांना ते दोन्ही सारखेच वाटतात, पण ह्याचं जे आहे ते आतून असतं आणि त्याचं बाहेरून असतंय. तर हा विशाल कोन आहे, ऑब्ट्यूज अँगल. आकृती बघितली कळायला पाहिजे कोणता कोन आहे तो. हे पण परीक्षेमध्ये येतंय आपल्याला, त्यामुळे समजून घ्या जरा नीट. आता उद्या परीक्षा आपल्याला महासराव परीक्षा, धारूर शहरामध्ये आपण महासराव परीक्षा सोळा तारखेला आणि तीस तारखेला आहे. उद्या ती आहे आपल्याकडे. हा, तर बघा आता, तर हे असे प्रश्न त्या परीक्षेमध्ये पण येणार आहेत तुम्हाला, समजून घ्या. आता त्यानंतर पुढे बघा, त्यानंतरचा पुढचा कोन, पुढचा आहे सरळ कोन. सरळ कोन, सरळ कोनाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं रे? स्ट्रेट अँगल. काय म्हणायचं त्याला? Straight angle. सरळ कोन कसा असतो बघूया आपण. हे पहा, हा सरळ कोन आहे. तुम्ही घड्याळ पाहिली का रे? घड्याळ सहा वाजता, सहा वाजता असं सरळ उभं असतं का नाही, तर तो स्ट्रेट अँगल आहे. जी सोपे मार्क आहेत का ती आपण अजिबात जाऊ द्यायची नाही. हे कोन व कोनाचे प्रकार माझ्या मते खूप सोपं आहे, पण आपण जर वाचलं, लक्ष दिलं तर आपल्याला ते सोपं आहे. आणि आपण जर नीट समजून नाही घेतलं तर सोपं जाईल का आपल्याला? नाही. बघा, हा सरळ कोन आहे, हा स्ट्रेट अँगल आहे. हे पहा स्ट्रेट अँगल. आता स्ट्रेट अँगलचं माप किती असतं रे? वन एटी डिग्री असतं, एकशे ऐंशी अंश असतं. हे विसरायचंच नाही. त्याला स्ट्रेट अँगल म्हणतात, तो सरळ असतो आणि त्याचं माप एकशे ऐंशी असतं. त्यानंतर पुढे आपण, पुढे कोणता कोन आहे? पुढे आहे प्रविशाल कोन. याच्यात बघा प्रविशाल कोन. आता प्रविशाल कोन याचं इंग्रजीमध्ये काय नाव आहे रे? प्रविशाल कोन, त्याचं इंग्लिशमध्ये काय नाव आहे? रिफ्लेक्स अँगल. कळतंय तुम्हाला? Reflex angle. आता रिफ्लेक्स अँगल बघा, तो असा असतो, पण ह्याचं जे आहे असं बाहेरच्या साईडला असतो.
अशी आकृती काय असते? जर तुम्हाला बाहेरून दिसलं, गेल्या वेळेस आली होती, बाहेरून दिसलं की ते प्रविशाल कोन असते आणि आतून असेल तर तो विशाल कोन असतो. प्रविशाल कोनाचं माप किती असतं? एकशे ऐंशी पेक्षा जास्त आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी, तो प्रविशाल कोन धरायचा. समजा दोनशे दहा अंश आहे, मग तो कोणता आहे? प्रविशाल आहे दोनशे दहा. असं मापावरून देखील तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. त्याचं इंग्लिशमध्ये नाव, मराठीत नाव, हे सगळं पाठ झालं पाहिजे. आणखी कोणता राहिला रे कोण आता पुढे? शून्य कोन. शून्य कोनाचं काय असतं रे? त्याचं माप किती असतं? शून्य अंश. त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Zero angle. काय म्हणायचं इंग्लिशमध्ये त्याला? Zero angle. आणि ते एकमेकावर पडलेले असतात बघा, हे जे आहे ते झिरो अँगल त्या ठिकाणी तयार होत असतो. त्यानंतर पुढचा कोन कोणता आहे आपल्याला? पूर्ण कोन. पूर्ण कोनाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Complete angle. काय म्हणायचं? Complete angle. Complete angle काय म्हणायचं त्याला? Complete angle. Complete म्हणजे पूर्ण कोन असतो. हा असा फिरवून परत हा इथेच येतो, इथे पूर्ण वर्तुळ होतं आणि तो त्याच्यावर पडतो, मग ते पूर्ण कोन झाला, त्याला कम्प्लीट अँगल म्हणायचं. समजलं का रे तुम्हाला कोन? जर तुम्हाला आकृत्या दिल्या तर तुम्ही ओळखू शकता की त्या कोणाचं नाव लिहू शकता. हा चला मी आता आकृत्या देतो, तुम्ही ओळखायचं आहे की तो कोणता कोन आहे त्याच्यावर. एकमेकाचं बघायचं नाही, कोणाला सांगायचं नाही, आपण आपलं करायचं. मध्ये मध्ये मी माप बी देणार आहे आणि आकृत्या बी देणार. आधी माप देऊ आपण आणि नंतर आकृत्या देऊ. मापावरून ओळखा. चला घ्या, कोन ओळखा असा प्रश्न देऊ आपण. कोन ओळखा. नंबर एक पंचेचाळीस अंश, नंबर दोन एकशे ऐंशी अंश, नंबर तीन दोनशे पन्नास अंश, नंबर चार तीनशे साठ अंश, नंबर पाच शून्य अंश, नंबर सहा एकशे चाळीस अंश. बघा यांच्यावरून आता तुम्ही त्यांचे कोणाचे नाव लिहायचे आहेत प्रकार येईल ना सगळ्यांना तुम्हाला? चला लिहा बरं स्वाध्यायनीतल्या आणि त्याचे उत्तर देखील लिहून घ्या. खूप सोपा प्रकार आहे हा, आपल्या सगळ्या मुलांना आला पाहिजे. अगदी याचं सोप्यात करायचं आपल्याला.
हा बघा, आता आपल्याला यांची लगेच आपण उत्तर घेऊया. चला, आता हा पंचेचाळीस अंश कोणता कोन असेल रे? साक्षीनं सांगितलं कोणता कोन आहे? लघु कोन आहे का नाही? लघु कोनाचं माप शून्यापेक्षा जास्त आणि नव्वद पेक्षा कमी असत. आता हा बघा, याचं माप हे किती आहे? एकशे ऐंशी. एकशे ऐंशीचा कोणता असेल रे? सरळ कोन. बरोबर आहे आदित्यचं. इथल्या उत्तर सरळ कोन. सरळ कोणाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? स्ट्रेट अँगल, विसरू नका. चला, हे दोनशे पन्नास, दोनशे पन्नासचं कोण सांगतं रे? काय नाव आहे याचं? प्रविशाल कोन. कारण आपल्याला माहिती आहे प्रविशाल कोनाचं माप एकशे ऐंशीच्या पुढं आणि तीनशे साठ पेक्षा कमी असतं. छान. याचं काय रे तीनशे साठ ला? पूर्ण कोन, कम्प्लीट अँगल. अगदी बरोबर आहे. छान, बऱ्याच जणांना येईल आता. शून्याला काय लिहायचं रे? शून्य कोन, झिरो अँगल. याला काय लिहायचं रे? एकशे चाळीस अंश, विशाल कोन. विशाल कोनाचं माप किती असतं? नव्वदच्या पुढे आणि एकशे ऐंशी पेक्षा कमी. छान. नव्वदला काय लिहाल रे? काटकोन. काटकोनाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? राईट अँगल. काय म्हणायचं त्याला? राईट अँगल असं त्याला म्हणलं जातं. तर असं आपल्याला कोणतं बी येऊ शकतं, तर ते तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यासायचं आहे. आता तुम्हाला मी आणखी आकृत्या देऊ का पटकन? आकृत्यावरून तुम्ही ओळखता कोण कोणता आहे तो? तुम्हाला सगळ्याला आता आलंय का हे आधी? हा, चला घ्या. प्रश्न दुसरा आपण आकृत्यावरून देऊया. आता हे कोणता कोन व्हायलाय हे तुम्ही ओळखायचं आहे, त्याचं नाव पुढं लिहायचं आहे. बघूया किती जण हुशार झालेत आता. यांची नावे लिहा पुढे, कोणता कोन होतोय तो.
हा स्वाध्याय चांगल्या प्रकारे सोडवा, त्याची नावे लिहा, म्हणजे तुम्हाला तो येईल. अ? झाले का सर्वांची उत्तरं? हा, चला पटकन करून घ्या. त्या आकृती बघायची आणि त्याचं नाव लिहायचं. बघा जरा नीट. हा, चला आता येतंय आपल्याला सगळ्याला. बघा आता पहिला कोन कोणता दिसतोय रे आकृती? लघु कोन आहे का नाही? Acute angle. चला नाव लिहा त्याचा, लघु कोन, अक्यूट अँगल. हा दुसरा कोणता दिसतोय रे? काटकोन आहे का नाही? काटकोनाची आकृती ती. इथं असं चिन्ह दिसलं, लंब दिसलं सरळ, तर काटकोन असतो. हा कोन कोणता आहे रे? विशाल कोन. या कोणाचं नाव? विशाल कोणाला ऑब्ट्यूज अँगल म्हणायचं, त्याला मराठीमध्ये अधिक कोन म्हणायचं. हा कोणता आहे? सरळ कोन. सरळ कोणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतो रे आपण? Straight angle. हा कोन प्रविशाल कोन, रिफ्लेक्स अँगल. हा कोन पूर्ण कोन, कंप्लीट अँगल. समजलं? हा, छान, ठीक आहे. आता तुम्हाला हा प्रकार समजलाय. उद्या आपण परत दुसरा प्रकार याच्या याच्यात प्रकरणातला दुसरं शिकूया आपण. मला वाटतं आता तुम्हाला कोन व कोनाचे प्रकार सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारे समजलं. आता हा आपला व्हिडिओ महाराष्ट्रातील नवोदयला बसलेले संपूर्ण बरेच विद्यार्थी बघत आहेत, तर या चॅनलला तुम्हाला नवोदयचे नवनवीन व्हिडिओ, नवोदयची बदललेली माहिती जाणून घ्यायची आहे, तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपला शेअर करा. ठीक आहे.